PAT PAPER गणित इयत्ता सहावी दोन हजार पंचवीस. खाली दिलेले उदाहरणे सोडवा. लॅपटॉपची किंमत अक्षरात लिहा. सात शहात्तर हजार दोनशे नव्याण्णव. सोळा ही संख्या रोमन संख्या चिन्हात एक्स व्ही आय. खाली संख्या विस्तारित रूपात लिहा. त्याची बेरीज आहे ती एक्सपांडेड फॉर्ममध्ये करायची, म्हणजे विस्तारित. पहिली संख्या लिहायची, नंतर सगळे झिरो, दुसरी लिहायची, परत झिरो, असे साठ हजार अधिक सात हजार अधिक झिरो अधिक वीस अधिक नऊ. खालील प्रत्येक अंकाचा एकदाच वापर करून मोठ्यात मोठी संख्या लि तयार करा. तर ती पंच्याहत्तर, तर ती जी संख्या आहे ती सात पाच शून्य चार दोन आठ आहे. तर त्याच्यातली मोठ्यात मोठी संख्या त्याची होती आठ सात पाच चार दोन शून्य. संख्या तयार करून वजाबाकी करा. तीन शतक दोन दशक पाच एकक म्हणजे तीनशे पंचवीस, श दोन शतक एक दशक आठ एकक दोनशे अठरा, तयार संख्या एकशे सात. गुणाकार करा. पाचशे आठ गुणिले बारा तर त्याचं सहा हजार शहाण्णव उत्तर येते. भागाकार करा. सातने नऊशे एकोणीसला भागलं तर भागाकार एकशे एकतीस येते आणि बाकी दोन येते. सोडवा. आकृतीचे छायांकित भाग अपूर्णांकात लिहा. पाच छेद बारा. एक छेद चार हा अपूर्णांकाचा सममूल्य असलेला पर्याय चौकटीत लिहा. तर तो चार आहे, क्रमांक दोन छेद आठ. चार छेद तीन हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आकृतीत दर्शवणारा पर्याय क्रमांक एक. आकृतीचे निरीक्षण करून लघुकोन, काटकोन व विशालकोन यांचे प्रत्येकी एक नाव लिहा. लघुकोन angle E B F, angle Q B C. काटकोन जो आहे तो आहे कोन ई बी सी, कोन ई बी ए. विशालकोन जो आहे तो कोन डी बी ए, कोन एफ बी सी. कोन मापकाचा वापर करून एकशे दहा मापाचा कोन काढा व त्याला नाव द्या. तर मी ए बी सी लिहिले, इथे एकशे दहा दाखवा. तीन सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढून त्यात त्रिज्या, जीवा व व्यास दाखवा, त्यांची नावे लिहा. तर ती अशा प्रकारे लिहायची. जीवा ए बी, व्यास सी डी, त्रिज्या ओ ई आहे आणि अशा प्रकारे वर्तुळ काढून त्याला त्रिज्या, व्यास व जीवा दाखवा. खालील तक्ता पूर्ण करा. त्रिज्या आणि व्यास दिले तर त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, म्हणून व्यास सहा सेंटीमीटर आणि वरही सहा सेंटीमीटर आहे, त्याचा जे त्रिज्या आहे त्याचा व्यास बारा सेंटीमीटर येणार. आकृतीबंधाचा योग्य विस्तार करा. खालील आकृतीचे नि निरीक्षण करावं. त्रिकोणी व चौरस संख्या आहेत त्या वर्गीकरण करा. तर त्या संख्यांमध्ये जो त्रिकोणी संख्या आहेत त्या पंधरा, सहा, दहा, अठ्ठावीस आहे आणि चौरस म्हणजे वर्ग संख्या असलेले सोळा, चार, पंचवीस, नऊ. खालील चौरस व आयत जोडून तयार होणाऱ्या मोठ्या आयताचे क्षेत्रफळ काढा. तर चौरस आहे तो तीन सेंटीमीटर आहे, त्यामुळे त्याचे क्षेत्रफळ जे आहे ते बाजूचा वर्ग नऊ असणार आणि दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ जे आहे तर ते आहे लांबी गुणिले रुंदी म्हणजे तीन गुणिले चार बरोबर बारा आणि त्यांची जर बेरीज केली परिमिती येईल त्यांची एकवीस. आणि जर मोठा आयत का आहे त्याची जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं तर त्यांचं जे आहे नऊ गुणिले बारा एकशे आठ चौरस सेंटीमीटर हे उत्तर आहे.
आकृत्यांचे निरीक्षण करून योग्य पर्यायासमोर योग्य अशी खूण करा. तर सर्वात लहान चौरस समा समान मापाचे आहेत आणि आकृती एची परिमिती बीपेक्षा जास्त आहे, हे टिकमार्क ओके म्हणजे बरोबर आहे. आकृती ए व बी यांची परिमिती समान आहे, ते चूक आहे. आकृती बीची परिमिती आकृती एपेक्षा जास्त आहे, हेही चूक आहे. आणि खालील उदाहरणे सोडवा. बुलढाणा शहराची एकूण लोकसंख्या नव्वद हजार एकशे सतरा आहे. त्यापैकी पुरुषांची लोकसंख्या एक्केचाळीस हजार सातशे पासष्ट आहे. तर स्त्रियांची संख्या किती? तर यामध्ये आपल्याला एकूण ल लोकसंख्येमधून पुरुषांची लोकसंख्या वजा करून अठ्ठेचाळीस हजार तीनशे बावन्न ही स्त्रियांची लोकसंख्या मिळालेली आहे. आता पुढचं जे शेवटचं गणित आहे दोन, दुकानदाराने आठ रुपयाला एक याप्रमाणे पन्नास खरेदी केलेले पेन आहेत आणि त्यामध्ये त्यांनी सर्व पेन पुन्हा त्या दुकानदाराने दहा रुपयाला विकले तर त्याला किती जास्त नफा मिळाला? तर एकूण पेन आहेत पन्नास, ते आठ रुपयाने जर विकले तर आठ गुणिले पन्नास चारशे रुपये. त्याने केलेली विक्री दहा रुपयेप्रमाणे पन्नास गुणिले दहा म्हणजेच याचाच अर्थ पन्नास गुणिले दहाचं उत्तर पाचशे रुपये आणि नफा म्हणजे विक्री वजा खरेदी किंमत म्हणजे पाचशे वजा चारशे रुपये केले तर शंभर रुपये त्याला नफा मिळाला. एका विद्यार्थ्याला आवडणारी फळे त्याने तक्त्यात दिलेली आहेत, त्यावरून प्रश्नांची उत्तरे लिहिली. म्हणजे विद्यार्थ्यांना जी आवडणारी फळे आहेत सगळ्या वर्गातील, एका वर्गातील विद्यार्थ्यांना, तर ती वर्गातील सर्वाधिक मुलांना आवडणारे फळ कोणते आहे? आंबा. सफरचंद व केळी किती मुलांना आवडतात? तर वीस. सर्वात कमी मुलांना आवडणारे फळ आहे मोसंबी. आणि वर्गात एकूण किती विद्यार्थी आहेत? तर चाळीस. आंबा आवडणारे विद्यार्थी किती आहेत? तर सोळा आहेत. लाईक सबस्क्राईब करा.